नुकतेच सिन्नर येथील गुरुवर्य मामासाहेब दांडेकर कला, भगवंतराव वाजे वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात सुरू असलेल्या कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांचा उजळणी वर्गाचा समारोप मराठा विद्याप्रसारक शिक्षण संस्थेच्या सरचिटणीस श्रीमती निर्मला पवार यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आला. सिन्नर महाविद्यालयात सदरील उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमाचा समारोप मराठा विद्याप्रसारकच्या सरचिटणीस श्रीमती निर्मला पवार यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न करण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख वक्ते म्हणून शिक्षण उपसंचालक नितीन उपासनी हे उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पी व्ही रसाळ यांनी केले. तर यावेळी Shrimati P B Kotwal, Shrimati S S Kadhane, Shrimati S P Ghumare, B B Kasare आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती सुनीता कचरे यांनी केले, तर आभार डॉक्टर पवन तांबडे यांनी मानले. तर कार्यक्रम प्रसंगी कनिष्ठ महाविद्यालय प्रमुख आर टी गुरुळे, उपप्राचार्य डॉक्टर डी एम जाधव यांसह उजळणी वर्गात सिन्नर, नायगाव, वडांगळी, डुबेरे आदी कनिष्ठ महाविद्यालयातील शिक्षक शिक्षिका उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी दत्ता जोशी.
बऱ्याच वेळा केमिस्ट्री शिकवणाऱ्या, फिजिक्स शिकवणाऱ्या, गणित शिकवणाऱ्या शिक्षकाला असं वाटतं की माझ्यासारखं या जगात कोणीच नाही. मी फिजिक्स शिकवतो, मी केमिस्ट्री शिकवतो, but what about your life chemistry, what about biodiversity, what about social services? हा जो उपक्रम होता, हा उपक्रम इंटर डिसिप्लिनरी अप्रोच आपण ज्याला म्हणतो ना, तशा प्रकारचा होता. माणूस बदलतो, संधी दिली पाहिजे, तशा प्रकारचं प्रशिक्षण दिलं तर ते होतं. मला असं वाटतं की आम्ही त्यामध्ये बऱ्यापैकी यश मिळवलेलं आहे. हे सर्व करत असताना मी शिक्षक आहे, पण याशिवाय अध्ययन, अध्यापन, संशोधन आणि मूल्यमापन याशिवाय सामाजिक जाणीवा निर्माण करण्याचं शिक्षण जे आहे ना, ते महत्वाचं आहे. ते या माध्यमातून झालं. आपण कोण आहोत यापेक्षा आपण काय आहोत हे कळायला पाहिजे. शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना सुद्धा संधी मिळाली नाही तर तीन प्रकारचे गंड व्यक्तींमध्ये दिसतात.
कोरोनाच्या नावाने, कोरोनाच्या बाबतीत या पॅन्डेमिक सिच्युएशनमध्ये आपण कुठेतरी निगेटिव्हिटीकडे वळत असताना शिक्षकांच्या मानसिक, शिक्षकांच्या शारीरिक, शिक्षकांच्या सर्वांगीण विकासाचं एक नियोजन करून या महाविद्यालयाने, या संस्थेने निश्चितपणे एक वेगळा पायंडा पाडला आणि याचा शिक्षण विभागाचा प्रमुख म्हणून मी निश्चितपणे कौतुक करेन आणि त्यांचं अभिनंदनही करेन. कारण गेल्या आठ महिन्यापासून, आठ ते नऊ महिन्यापासून आपण सर्वजण सैरभैर झालेलो होतो. गेल्या एक वर्ष एक महिन्यापासून आपण थोडेसे कुठेतरी फ्लोमध्ये आलेलो आहोत. एज्युकेशनल असेल, आर्थिक असेल, सामाजिक असेल, या सगळ्या क्षेत्रामध्ये आता थोडी थोडी आपण पावलं टाकायला सुरुवात केलेली आहे. परंतु प्रत्यक्ष आपण गेल्या आठ महिन्यापासून जे अनुभवतो आहे ॲज अ टीचर म्हणून आपल्या मनाची कुठेतरी होणारी हेळसांड, विद्यार्थ्यांच्या मनातली भावनांचा असलेला कल्लोळ, हा सगळ्या अनुषंगाने या उजळणी वर्गाचं महत्त्व अधोरेखित करतं. कारण असं म्हणतात ना की एखाद्या शस्त्राची एखाद्या शस्त्राचा वापर जर झाला नाही, त्याला धार लावली गेली नाही, तर ते बोथट होतं. आणि असंच आपलं झालं. आपल्याला खूप बोलायचं होतं, आपल्याला खूप वाचायचं होतं, आपल्याला खूप संगणकावरती काम करायचं होतं, आपल्याला संवाद साधायचा होता, आपल्याला वेगवेगळ्या अँगलने आपल्या स्वतःच्या कर्तृत्वाचं कुठेतरी एक पाऊल अजून दमदारपणे टाकायचं होतं, पण ते मिळत नव्हतं. आणि मला असं वाटतं की बारा दिवसाच्या या विचार पुष्पांच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांगीण विकासाचं एक बाळकडू मिळालेलं आहे.
पूर्ती होईल त्याला मला बोलवायचे ते की हा वर्ग म्हणजे आमच्या लक्षातच येत नव्हता कधी. नाही माझ्याकडे तसंही म्हणजे माझ्याकडे कोण येतं, जो टॉपचा टीचर आहे तो मला कळतो, टॉपचा सेवक सगळ्याच क्षेत्रातला आणि एकदम खराब सेवक, दोनच मला कळतात. मधला बॅलन्स मला कळतच नाही कधी. जो बॅलन्स आहे ज्याला सेंट्रल ऑफिसची कधीच पायरी चढावी लागत नाही. आता शिक्षणाच्या दृष्टीने तुम्ही सगळेच चांगलेच असतात, पण तीस टक्के जसं घरामध्ये एखादा दहामध्ये एखादा आपला असा असतो की तो काहीही करा, काठी माठी काही काही वापरून बदलतच नाही, त्याला आयुष्यभर आपल्याला बदलत न्यावं लागतं. तसेच संस्थेमध्ये एक वीस ते तीस टक्के सगळ्या सेक्टरमध्ये असे आहेत की ज्यांना किती सुधारण्यासाठी संधी द्यावी ती कमीच पडते, पण ती देतच राहावी लागते, त्यांना तर काही काढून टाकावं टाकता येत नाही. म्हणजे माझ्या दृष्टीने म्हणजे आता तर आम्ही ते बघूनच घेतो की कमीत कमी नॉलेज चांगलं असावं आणि तो बोबडा नसावा शिक्षक, एवढं तर मी कमीत कमी बघून घेते की तो त्याला शब्द हे त्याचं भांडार आहे. म्हणजे पूर्वीच्या काळी बोबडे पण घेतलेले आहेत की ज्यांना कसं शिकवत होते मला माहीत नाही. आणि ज्ञानाच्या बाबतीत तर तुम्हाला अखंड तुम्ही विद्यार्थी आहात आणि गेले बारा दिवस तुम्ही शांतपणे विद्यार्थ्यासारखं ओबिडियंटपणे ऐकून घेत आहे, तुम्हाला पण असं त्यात विद्यार्थी कसं करत असेल हे लक्षात आलं असेल.